नमस्कार. प्रवास जिवनाचा मस्तीत जगण्याचा. आज आहे दीप अमावस्या. आता अमावस्या चार तारखेला, पण ते लवकर संपणार आहे, चार सव्वा चारला काहीतरी संपते. मग त्याच्या आधी दिवे लावायला हवेत. खरं तर शनिवारीच करायला हवी, आपलं माझं मत शनिवारीच करायला हवी, कारण शनिवारीच संध्याकाळचे दिवे लावतात. शनिवारी संध्याकाळची अमावस्या होती. आता रविवारी आहे ती अमावस्या अर्धवटच आहे, संध्याकाळी संपते, त्यामुळे सकाळी दिवे लावायचे. तर दिवे लावणं वगैरे झालेलं आहे, मी दाखवते तुम्हाला. दीप अमावस्या का करतात काय, त्यापेक्षा मी हे म्हणेन की दिवा दिवा हा प्रत्येक गोष्टीला, अगदी बड्डेला ओवाळायला, देवासाठी, आरतीला, सगळ्यासाठी, चांगल्या वाईट कामासाठी दिवा हा लागतोच. मग एक दिवा, दिव्याचा पण एक दिवस हवा आहे ना, म्हणून दीप अमावस्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे श्रावण. श्रावण हा अगदी सणांनी भरलेला अगदी पवित्र महिना आहे. आणि ह्या श्रावणात त्याची जशी जसं काय दीप अमावस्या करून आषाढाचा शेवटचा दिवस, श्रावणाची सुरुवात आणि जशी श्रावणाची आरती करावी असं अगदी दीप अमावस्या, घरातले सगळे दिवे उजळून. आता दिव्याचं पण बघा, आपल्या घरात कितीतरी दिवे असतात, अगदी दोन तीन दिवे तर आहेत. पुन्हा समय समय आपण काय कधी पूजा करू तेव्हाच लग्न कार्यात, तर मग ती समई कधी पेटणार, तर ही दीप अमावस्या. सगळे घरातले दिवे उजळले जातात. दिवा लावणं, दिव्याचा प्रकाश, इतके दिवे घरात समजा लावलेत आणि त्याचा प्रकाश पडलाय तर किती छान हो, किती छान लहरी आपल्या घरात पॉझिटिव्हिटी होईल सांगा. म्हणून हे दीपपूजा कशी करतात काय, आपल्या आपल्या पद्धतीने करा, ज्यांची जी पद्धत आहे त्या पद्धतीने करा. पूजा म्हटलं की त्याला फुलं आली, नैवेद्य आला, हळद कुंकू आलं, अक्षता. इतकं झालं, खूप झालं. बाकी त्या पूजेमध्ये हे काही आपण करण्यासारखं वेगळं नसतं. त्यातही कोणाची अगदी हाच प्रसाद दाखवायचा असेल, तोच फुल व्हायचा असेल तर ती वेगळी गोष्ट आहे. पण दिव्याची पूजा म्हणजे हळद कुंकू आणि त्यांना पाट्यावर व्यवस्थित सजवणं, चांगले रांगोळी काढणं आणि त्याच्यावरती ते घासले पुसलेले दिवे छान वाती करून तेल घालून सज्ज करायचे, त्यांना छान मांडायचं आणि त्यांची पूजा करायची. आणि आपलं आहे दिव्या दिव्या दीपकार आणि सगळं एक नैवेद्य दाखवायचं, बाकी काही नाही. दिव्याची पूजा म्हणजे वेगळं काही नाही. आता त्याबरोबर मी तुम्हाला झटपट अगदी पाच मिनिटात लोणी कसं काढायचं साईपासून. आपण हप्त्या हप्त्याला साई साठवतो ना, रोजची रोजची साई. आता सगळे हेल्थ कॉन्शियस झाले, सगळे अगदी डाएटवाले झालेत, त्यामुळे साय हा प्रकार पूर्वीसारखा कोणी खात नाही. आम्ही खाल्लेले आहे अजूनही प्रयत्न, पण आता नको वाटतं. तर त्या सगळ्या साई जमवून मग त्या विरजण लावून त्याच्यापासून अगदी झटपट पाचच मिनिटात कसं दही लोणी काढायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी पाच मिनिटात लोणी कसं काढायचं दह्यापासून ते सांगते. मिक्सर घेतला हा मिक्सर, एक हे भांडं मिक्सरचं. आता हे एक हप्त्याभराची साय आहे आणि त्यात मी थोडंसं दही टाकले. हे बघ, हे मी आता मिक्सरच्या भांड्यात टाकते हे सगळं. आता याच्यात साई धुवून सगळं धुवून घ्यायला अर्धा कप पाणी घातलं. हे बघा, अर्धा कप पाणी घातलं, हे अर्धा कप पाणी घातलं. हे पाणी घातलं आणि मिक्सीवर ठेवलं. मिक्सर चालू, थोडंसं बंद केलं, पुन्हा चालू केलं. आपल्याला वरच्या कव्हरमध्ये कळतं आतमध्ये लोणी झालंय की नाही.
हे बघा, हे बघा, हे जर मिक्सरचं कवर त्यावरती दिसत असेल ना, तर हे बघा, हे असं दिसतंय. आता पुन्हा यानंतर बघा, आता आपण एकदा उघडून बघूया. हे बघितलं का, दिसतंय का? एकदा फक्त फिरवते अर्धा मिनिटासाठी. इथे बघा, आता उघडलं. हे बघा, किती मिनिट लागले तुमच्या समोरच करते, काही स्किप वगैरे व्हिडिओ केला नाही, सगळं तुमच्या समोर करते. एक मिनिट, हे दिसतंय का? हे बघा, लोणी आलं. किती मिनिट झाले हे दिसतंय ना? आता मी तुम्हाला काढून दाखवते. एक हे बघितलं कसं निघालं? किती मिनिटं, दोन ते अडीच मिनिटं मी मिक्सर चालवला, बंद चालू बंद चालू करून हे इतकं लोणी निघालं. आता हे गरम करायचं. आणि शिवाय लोणी काढून झाल्यानंतर जे आपल्या ताक होतं ते आपल्याला कढीला होऊन जातं. हे बघा, हे ताक होतं, हे ची कढी होते. हे बघा अजून किती आहे बघा, बघितलं? इतकं लोणी लाग आणि आपल्या हातून केलेलं आणि घरच्या घरचं भेसळ नाही काय नाही, आपल्यासमोर काढलेलं. हे बघा, हे मी आधी तूप काढलेलं ते आहे. आता त्यातच मी ते सुद्धा गरम करून ओतणार आहे. हे आता गरम करत ठेवलंय. हे बघा, आता आता इतकं गरम झालंय, नंतर ते थोडंसं पिवळट होणार. आता व्हाईट दिसतंय ना, हे बघा झालं आपलं तूप तयार. आणि एवढा छान सुगंध येतो ना अहो, त्या अशा आपण विकतच्या तुपाचं येतच नाही, घरच्या तुपाचा वेगळाच वास. झाला तर हे ओतून काढलं. माझी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आवडलं तर कमेंट करा किंवा त्यात तुम्हाला काय हवंय ते सांगा. नमस्कार.